नमस्कार मित्रांनो, कशा असा सर्व? तर आज नवरात्रीचो दुसरो दिवस म्हणजे दुसरी माळ. तर मी आणि माझो पुतणो दत्तराज कामतेकर आम्ही चाललो कणकवलीत आणि तेही आई पटकी देवीच्या दर्शनास. तर मित्रांनो, आई पटकी दर्शन मी तुमच्यापर्यंत आता घेऊन येणार आहोत. तर आता आपण रामगडवरून कणकवलीत निघालो आणि निघताना वातावरणात जा अचानक भरपूर असा धुक्या इला आणि निसर्ग खूपच सुंदर असो दिसायला लागलो. तर मित्रांनो, कणकवलीत जाता जाता आमका लागलो चंद्रावरचो रोड. भरपूर असे सारे खड्डे. या खड्ड्या ह्यो खड्डो चुकवू का तो खड्डो चुकवू, पण गाडी मात्र सर्व खड्डे घेत चालली आणि ही आमची हा गड. तर आता आपण इलो ते म्हणजे कणकवली शहरात, म्हणजे परमपूज्य भालचंद्र महाराजांच्या कणकनगरीत. आणि इकडे ह्या रस्त्यांची सुद्धा अशीच दुरवस्था आपणाक दिसण्यात येतात. तर आता आपण बरोबर आता नाक्यावर जातलो, पण इथे भरपूर असा ट्रॅफिक असल्या कारणान जरा थोडंसं आपल्याला वेळ लागतो. आता मित्रांनो, ह्यो जो रोड जाता ह्यो जाता मुंबई. आणि आता आपण ह्या नाक्यावर इलो ब्रिजच्या खाली आणि ह्या साईडचा जो रोड जाता, लेफ्ट साईडचा जो रोड जाता तो म्हणजे गोव्यात. पण आता आपल्या हकडे तकडे न जाता सरळ आपल्या ह्या बाजारपेठेत जाऊचा. ह्या बाजारपेठेत भरपूर अशी गर्दी असा, पण आता संध्याकाळी इल्यामुळे थोडीशी गर्दी जरा थोडी कमी असा. तर चला आपण आता पुढे जाता जाता ह्या बाजारातून इकडून तिकडून गाडी ह्या थोड्या खड्ड्यातून वगैरे काढून आपण आता जाऊया पुढे. आणि मित्रांनो, ही हा कणकवली बाजारपेठ मित्रमंडळाची आई भवानी. आणि तुम्ही बघाल तर अतिशय सुंदर अशी ही आई देवीची मूर्ती असा आणि ते सुद्धा भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात हे गरबो खेळलो जाता. तर तुम्ही जर बघाल तर आईचा दर्शन आपल्या ह्या बाजारपेठेत आईचा दर्शन सुद्धा सुंदर असा असा. तर आता आपण आता पुढे जाऊया आणि ही हा कणकवलीची बाजारपेठेची ढालकाठी आणि ह्या ढालकाठीच्या इकडे ह्यो जो कॉलेज रोडाक जाता, आपण आपल्याक जाऊचा सरळ. तर आता हे तुम्ही जर बघाल इथे ही पटकी देवी मित्रमंडळ नवरात्री उत्सवाचा तुमका बोर्ड दिसता आणि हैसून पटकी देवीचो आवार चालू झालेलो असा. आणि तुम्ही जर बघाल तर इथे विद्युत सुंदर अशी ही विद्युत रोषणाई हय करण्यात दिलेली आहे आणि ह्या सर्व हय महिला मंडळांची इथे गर्दीसुद्धा तुमका हय दिसण्यात येत आणि हय भजन वगैरे चालू असा. आणि ह्या जा आई पटकी देवीचा सुंदर असा मंदिर. तर मित्रांनो, ही हा आपल्या कणकवलीची आई पटकीदेवी.
आणि आता आपण आई पटकी देवीच्या मंदिरात जाऊया आणि आई पटकी देवीचो आशीर्वाद घेऊया. आई पटकी देवीच्या कृपा आशीर्वाद घेण्यासाठी पूर्ण कणकवली नगरी इथे नक्की येता आणि तुम्ही सुद्धा हय येवा. तर आता तुमका ह्या देवीचा दर्शन तुमका दाखवता.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ह्या पटकी देवीकडे या. तर मित्रांनो, ह्या पटकी देवीचो कृपा आशीर्वाद ह्या पूर्ण कणक नगरीत असा आणि तशी तुमच्यावर हिचा वर्षाव हो. तर मित्रांनो, आजचा ह्या पटकी देवीचा दर्शन तुमका कसा वाटला तर नक्की माका कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा.
आणि मित्रांनो, हय सुद्धा मोठ्या प्रमाणात गरबो खेळलो जाता. तर मित्रांनो, ह्यो गरबो बघूसाठी तुम्ही सुद्धा हय येऊ शकतास आणि खेळू शकतास. तर चलो मित्रांनो, बाय बाय आणि ह्या नवरात्री उत्सवाच्या तुमका खूप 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 शुभेच्छा.